संकर्षण कऱ्हाडे यांची कविता जशीच्या तशी शब्दामध्ये मी सादर करते. मी आधी तुम्हाला थोडी पार्श्वभूमी सांगते. मी आधी तुम्हाला थोडी पार्श्वभूमी सांगते. कोरोनामुळे एक वर्ष वारी झाली नाही, तर बाबा मला सातारकरांना विचारले की तुम्ही शहाऐंशी वर्षाचे आहात व तुम्ही पंच्याऐंशी वर्षी वारी केली. नाही, मी शहाऐंशी वर्ष वारी केली. ते म्हणाले, कसं काय? माझी पहिल्या वर्षाची वारी माझ्या आईच्या पोटातून झाली. हे ऐकल्यावर मला आतून गलबलून आले. त्यांना विचारण्यात आले, बाबा मला तुम्हाला वाईट नाही वाटत यंदा वारी चुकली? ते म्हणाले, नाही. का? तर शहाऐंशी वर्ष वारी पांडुरंग होत होती, मग ती त्याची चुकी आहे, माझी नाही. हे ऐकल्यावर मला आतून मनात कालवलं. तर कवी संकर्षण कऱ्हाडे यांनी यांच्या भावनेच्या आधारे ही कविता लिहिली आहे की पंढरीच्या विठुराया कसा काय रे बरा आहेस का? पंढरीच्या विठुराया कसा काय रे बरा आहेस का? यंदा वारी नाही म्हणे खरं आहे का? यंदा वारी नाही म्हणे खरं आहे का? म्हणजे आम्ही यंदा रखुमाई आणि पांडुरंगाला पाहायचं नाही का? अरे लेकरांनीच कसं आपल्या आई बापाकडे यायचं नाही? अरे लेकरांनीच कसं आपल्या आई बापाकडे यायचं नाही? नाही नाही, आम्हाला काही हरकत नाही. नाही, आम्हाला काही हरकत नाही. आम्ही डोळे झाकून घेतो, आम्ही डोळे झाकून देतो. फक्त श्रीहरी म्हणलं की तुझा चेहरा समोर येतो, पण फक्त श्रीहरी म्हणलं की तुझा चेहरा समोर येतो. पंढरीच्या विठुराया यंदा वारी नाही हे वाईटच झालं. पंढरीच्या विठुराया यंदा वारी नाही हे वाईटच झालं. पण खरं सांगू तर तुझं दर्शन मात्र गावोगावी झालं, तुझं दर्शन मात्र गावोगावी झालं. अरे तू होतास की, अरे तू होतास ना दवाखान्यात असा उभा टाकलेला, चंदनाचा लेप नाही पण पीपी घातलेला. तू बंदोबस्तालाही होतास देवा खाकी वस्त्र घालून, तू बंदोबस्तालाही होतास देवा खाकी वस्त्र घालून. कचरा सुद्धा उचललास की रे खाली मान घालून, कचरा सुद्धा उचललास की रे खाली मान घालून. एवढं सगळं करून सुद्धा सीमेवरही लढलास रे, एवढं सगळं करून सुद्धा सीमेवरही लढलास रे. तू इतकं करतो देवा तुझं नाही चुकत रे, तू इतकं करतो देवा तुझं नाही चुकत रे. युगे अठ्ठावीस उभा तू, तुझे पाय नाही का दुखत रे? युगे अठ्ठावीस उभा तू, तुझे पाय नाही का दुखत रे? वारकरी पांडुरंगाला हक्काने म्हणतो, वारकरी पांडुरंगाला हक्काने म्हणतो, नाही येत बघ देवा यंदा, नाही येत बघ देवा यंदा, तुला आराम देतो, पण पुढल्या वर्षी तुला भेटाया नक्की वारी करून येतो, नक्की वारी करून येतो.
पण तेव्हा मात्र गर्दीच्या मनात कसलीही भीती आणू नको. पण तेव्हा मात्र गर्दीच्या मनात कसलीही भीती आणू नको व तुझ्या भक्तीशिवाय दुसरा कुठला संसर्गच ठेवू नको. संसर्ग भक्तीचा स्वच्छता तर चंद्रभागेच्या सणाची, संसर्ग भक्तीचा स्वच्छता तर चंद्रभागेच्या सणाची. मग या सगळ्यांवर फक्त एकच लस, ज्ञानबा तुकाराम नावाची, ज्ञानबा तुकाराम नावाची. येतो देवा पुढल्या वर्षी, येतो देवा पुढल्या वर्षी, पण तोवर तुझ्या भक्तांकडे असाच लक्ष ठेव बघ, असाच लक्ष ठेव बघ. श्री हरी विठ्ठल.